मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बाराशे रुपये आजचे कांद्याचे बाजारभाव झालेले पाहायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतोय मी. तर कोल्हापूरला सातशे पन्नास रुपये सरासरी, तर कमा कमाल दर या ठिकाणी अकराशे रुपये, तर मुंबईला कमाल दर अकराशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास, तर साताऱ्याला कमाल दर हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे रुपये, तर कराडला कमाल दर एक हजार, तर सर्वसाधारण दर आठशे पन्नास, जळगावला या ठिकाणी नऊशे पन्नास, तर सरासरी सहाशे पंच्याहत्तर, तर कमाल दर या ठिकाणी पंढरपूरला एक हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहाशे पन्नास, नागपूरला नऊशे रुपये कमाल दर, तर सर्वसाधारण दर आठशे पन्नास, पुण्याला एक हजार रुपये कमाल दर, तर सर्वसाधारण दर सहाशे रुपये, पुणे खडकीला देखील आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये. त्याच खालोखाल या ठिकाणी पुणे पिंपरी आठशे, तर सरासरी दर पाचशे पन्नास, तर पुणे मोशी पाचशे, तर सर्वसाधारण दर चारशे रुपये, वाईला या ठिकाणी आठशे रुपये, तर सरासरी दर सातशे पन्नास, जळगावला पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी सातशे पन्नास, तर सरासरी दर पाचशे पन्नास, नागपूरला या ठिकाणी एक हजार रुपये पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी, तर सरासरी या ठिकाणी दर नऊशे पन्नास रुपये, येवल्याला उन्हाळी कांदा एक हजार पंचेचाळीस, तर सरासरी दर आठशे साठ रुपये, नाशिकला उन्हाळी कांदा एक हजार एक रुपये, तर सरासरी दर आठशे रुपये, लासलगाव निफाडला नऊशे बावीस रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे ऐंशी रुपये, मालेगाव मुंगशाला या ठिकाणी नऊशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सातशे पंच्याहत्तर, अकोल्याला अकराशे रुपये, तर सरासरी दर सातशे तीस रुपये, संगमनेरला एक हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी मिळालेला दर आहे, जो की आजच्या व्हिडिओतला सर्वाधिक दर म्हणावा लागेल आणि सरासरी दर मिळाला आहे सहाशे पंचावन्न. तर चांदवडला अकराशे रुपये बाजारभाव मिळाले, तर सरासरी सहाशे तीस रुपये मिळाले. तर मनमाडला नऊशे बेचाळीस, तर सरासरी सातशे पन्नास रुपये, तर कोपरगावला आठशे सत्त्याऐंशी, तर पिंपळगाव बसवंतला अकराशे साठ रुपये, जो की आजच्या व्हिडिओतला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. तर मित्रांनो, त्याच खालोखाल वैजापूरला देखील सातशे रुपये, तर देवाला आठशे पंचवीस, तर उमराण्याला आठशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर म्हणून गेलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.